palghar जिल्ह्यामध्ये उष्णतेचा पारा वाढू लागला आहे. नागरिकांना प्रवासात चटके सहन करावे लागत आहेत. त्यामुळे आरोग्याचे चक्र बिघडू नये यासाठी नागरिक अनेक उपायांचा अवलंब करत आहेत. या सर्वाधिक मागणी उन्हाळी हंगामात येणाऱ्या फळांना मिळत आहे. palghar जिल्ह्याचे तापमान एकोणचाळीस अंश डिग्री सेल्सिअस इतके वाढले आहे. हा पारा पुढेही वाढत राहणार आहे. त्यामुळे घामाच्या धारा वाहू लागल्या आहेत. काळजी घेण्याचे आवाहनही जिल्हा प्रशासनाकडून करण्यात येत आहे. सद्यस्थितीत प्रचंड तहान लागत असल्याने आणि उन्हापासून बचाव करण्यासाठी नागरिक उसाचा रस, कोकम, लिंबू सरबत, शहाळी, काकडी, टरबूज खरेदीकडे वळली आहेत. सार्वजनिक ठिकाणी तसेच कार्यालयात पाण्याची मागणीही वाढू लागल्याचे दिसून येत आहे. उष्णतेमुळे घामाच्या धारा लागत असल्याने आपसकूच शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होऊन चक्कर येणे, डोके दुखणे, सुस्ती, थकवा येणे यांसह अन्य आजार निर्माण होत आहेत. एकीकडे तापमानात झालेला बदल पाहता आरोग्याच्या तक्रारी उद्भवू लागल्या आहेत. डॉक्टरांचा सल्ला घेण्यासाठी दवाखान्यात रांगा लागत आहेत. तर प्रवासी वर्ग शीतपेय फळांचा रस पिऊन दाह कमी करण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसून येत आहे. तर नैसर्गिकरित्या पाणी गार राहण्यासाठी माठाची खरेदी केली जात आहे. घशाची कोरड मिटावी आणि थंड पाणी पिता यावे म्हणून नागरिक माठ खरेदीकडे वळू लागले आहेत. दोनशे पन्नास ते पाचशे इतक्या दराने माठ विक्री केली जात आहे. सर्व नागरिकांनी उष्णतेमध्ये स्वतःच्या शरीराची नीट काळजी घ्या. थंड पेय जास्त प्रमाणात पित राहा.